Anant sir M S C mathematics आपलं या अनंत सर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. बघा, आज आपण एन एम एस मधील वर्गीकरण त्याच्यामध्ये प्रश्न घेतलेला आहे आपण चुकीचे विसंगत चुकीचे किंवा विसंगत पद कसं ओळखायचं. तर बघा, वर्गीकरणावरील जो हा प्रश्न आहे चुकीचे किंवा विसंगत पद ओळखा, त्याच्यावरती शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो आणि प्रश्न कसा सोडवायचा, एकदम सोपी ट्रिक. दोनशे शहाऐंशी, दोनशे सात आणि नव्याण्णव, म्हणजे थोडक्यात तुम्हाला विसंगत पद किंवा चुकीचे पद त्याच्यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिले जातात आणि त्या चार पर्यायापैकी एक वेगळा विसंगत किंवा चुकीचे पद असतो, तर ते चुकीचा पर्याय कोणता आहे ते आपल्याला शोधायचं आहे. सिंपली बघा, इथं तुम्हाला आता सांगितलं मी एकशे बत्तीस दिलेला आहे, दोनशे शहाऐंशी, दोनशे सात आणि नव्याण्णव. त्याला सोडवायचं कसं, तर बघा एकशे बत्तीस ला अकराने भाग जातो का ते आपण पहिल्यांदा पाहून घेऊ. तर बघा, अकरा एक अकरा करा, तेरा मधून अकरा गेले, दोन उरले, म्हणजे इथे झाले बावीस, अकरा दोन्ही बावीस, म्हणजे एकशे बत्तीस सॉरी एकशे बत्तीस ला अकराने भाग जातो. तसंच दोनशे शहाऐंशी ला सुद्धा अकराने भाग जातो का बघू आपण. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, म्हणजे अठ्ठावीस मधून बावीस गेले, राहतात सहा आणि उरले इथं सहा, म्हणजे सहासष्ट झाले. अकरा सखी सहासष्ट, अकरा सखी किती हो सहासष्ट. त्याच प्रमाणात या दोनशे दोनशे सात ला अकराने भाग जात नाही. बघा लक्षात घ्या, दोनशे सात ला अकराने भाग जात नाही, पण नव्याण्णव ला अकराने भाग जातो. अकरा नव्वे नव्याण्णव, म्हणजे चुकीचे पद किंवा विसंगत पद तुमचं कोणते येणार आहे, दोनशे सात ही संख्या येणार आहे. दोनशे सात ला अकराने निशेष भाग जात नाही म्हणून दोनशे सात ही तुमची काय येणार आहे, चुकीचे किंवा विसंगत पद येणार आहे. वर्गीकरणामध्ये तुम्हाला जो प्रश्न विचारला जातो विसंगत पद, त्यामध्ये शंभर टक्के या पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. अजून बघूया आपण कसे प्रश्न विचारले जातात. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि या क्वेश्चनला तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि परीक्षेत खूप एकदा असे प्रश्न विचारले जातात. तर पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. आपल्या वर्गीकरणामध्ये जे विसंगत किंवा चुकीचे पद प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपण भरपूर असे प्रश्न काढलेले आहेत. बघा, पुढे दिले तुम्हाला नंबर एक ला बारा छेदस्थानी वीस, बारा छेदस्थानी वीस. नंबर दोन ला एकवीस छेदस्थानी अठ्ठावीस, एकवीस छेदस्थानी अठ्ठावीस. नंबर तीन ला बघा सदोतीस छेदस्थानी छप्पन्न, आपलं सॉरी सत्तावीस छेदस्थानी छत्तीस, सत्तावीस छेदस्थानी छत्तीस आणि नंबर चार ला अठरा छेदस्थानी चोवीस. आता या सुद्धा प्रश्नाला बघा, या सुद्धा प्रश्नाला एकदम सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं तर बघा सिंपली बारा छेदस्थानी वीस ला साईज तीन चौक बारा येते आणि तीनच्या पाड्यात वीस नाही आहे, म्हणजे थोडक्यात बारा छेदस्थानी वीस अशी कोणत्या तरी संख्येत पाहिजे की ते दोन्ही पण त्याच संख्येत पाहिजे. जसं की बघा सात त्रिक एकवीस आणि सात चौक अठ्ठावीस, एकवीस छेदस्थानी अठ्ठावीस हे सातच्या पाड्यात आहे, म्हणजे सात त्रिक एकवीस करा, सात चौक अठ्ठावीस करा. पुढे तीन सात इथे सात त्रिक नाही नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ चौक छत्तीस, म्हणजे सत्तावीस आणि छत्तीस तिच्या पाड्यात आहे नऊ, पण कसं बघा तीन चार तीन चार, तसंच इथं पण तीन चार आलं तर आपलं पर्याय क्रमांक एक उत्तर येणार आहे. ओके, तर बघू आपण साईन त्रिक अठरा आणि साईन चौक चोवीस, म्हणजे ह्याचं उत्तर भेटलं तीन छेदस्थानी चार, ह्याचं पण तीन छेदस्थानी चार आणि ह्याचं पण तीन छेदस्थानी चार, म्हणजे विसंगत किंवा वेगळं पर्याय कोणता आला तुमचा बारा छेदस्थानी वीस. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न एन एम एस परीक्षामध्ये किंवा नवोदय परीक्षामध्ये किंवा scholarship परीक्षेमध्ये विचारले जातात. पुढल्या प्रश्नाकडे बघूया आपण बुद्धिमत्तामधील वर्गीकरण घेत आहोत. वर्गीकरणामध्ये प्रश्न विचारला जातो तुम्हाला विसंगत किंवा चुकीचे पद ओळखणे. पुढला प्रश्न दिलाय बघा तीन नंबरचा, काय दिलाय तीन नंबरचा बघू. नंबर एक ला त्याच्यामध्ये दिलाय एकशे बावन्न, नंबर दोन ला सॉरी बावन्न हे नसतं, बावन्न, एक्क्याण्णव एक्क्याण्णव, नंबर तीन ला छप्पन्न, नंबर तीन ला छप्पन्न आणि नंबर चार ला एकोणचाळीस, नंबर चार ला एकोणचाळीस. आता जर या प्रश्नाचं आपण निरीक्षण केलं, एकच मिनिट तुम्हाला नीट दिसतंय का या लाईव्ह क्लासमध्ये ते पाहून घेतो, एकच मिनिट, चला काही अडचण नाही. तर व्हिडिओला लाईक करायचे एकदा आणि चॅनलला नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा नंबर एक ला बावन्न, नंबर दोन ला एक्क्याण्णव, नंबर तीन ला छप्पन्न, नंबर चार ला एकोणचाळीस. आता याला सोडवायचे कसं तर बघा मला तेराच्या पाड्यात छप्पन्न भेटतात का, तर ते ते दोन सव्वीस, ते त्रिक एकोणचाळीस, ते चौक बावन्न येते, छप्पन्न येत नाही, पण तेराच्या पाड्यात एकोणचाळीस आहे. बघा किती नंबरला आहे, तेरा ते ते सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस म्हणजे तीन नंबरला. तेराच्या पाड्यात एक्क्याण्णव सुद्धा आहे, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा सत्ते अठ्ठ्याहत्तर, तेवीस सत्ती एक्क्याण्णव म्हणजे सात नंबरला येतात. आणि तेरा ते ते दोन सव्वीस, तेरा चौक आपलं तेरा एक तेरा दुसरे तेरा तीन चार तेरा चौक बावन्न, तेरा चौक किती हो बावन्न, म्हणजे छप्पन्न ही संख्या काय येणार आहे तुम्हाला विसंगत किंवा वेगळे पद येणार आहे. कसे येणार आहे? विसंगत किंवा वेगळे पद. म्हणजे तेराच्या पाड्यात बावन्न आहे, म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो तेराने बावन्नला निशेष भाग जातो, तेराने एक्क्याण्णवला निशेष भाग जातो आणि तेराने एकोणचाळीसला निशेष भाग जातो, म्हणजे डायरेक्टली भाग जातो. ओके, या पद्धतीने सुद्धा आपण हे शॉर्ट पद्धतीने हा सुद्धा प्रश्न सोडवलेला आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण नंबर चार कडे. बघा, तर बरेच मुलं काय करतात, परीक्षा जवळ यायच्या वेळेस अभ्यासाला लागतात, पण आत्तापासूनच तुम्ही अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. आपण या चॅनलवरती सर्व विषयाचे तुमचे लाईव्ह लेक्चर घेणार आहोत, तर लाईव्ह लेक्चरला तुम्ही सर्वजण अटेंड राहा, जेणेकरून तुम्ही एन एम एस मध्ये चांगल्या प्रकारे स्कोर मिळवताल, गुण जास्तीत जास्त गेन करताल आणि तुमचा एन एम एस मध्ये पात्र ठरताल, scholarship पात्र ठरताल. जर scholarship पात्र ठरला तर तुम्हाला साठ हजार रुपये scholarship मिळते. तर बघा पुढे वळूया आपण चार नंबरच्या आपल्या क्वेश्चनकडे. चार नंबरच्या क्वेश्चनमध्ये नंबर एक ला दिलेला आहे आपल्याला सोळा, नंबर एक ला सोळा, नंबर दोन ला सव्वीस, नंबर तीन ला छत्तीस आणि नंबर चार ला चौसष्ट. आता असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. या प्रश्नामध्ये काय दिले बघा, नंबर एक ला सोळा, सोळा हा चारचा वर्ग आहे बघा, चारचा वर्ग सोळा. पुढे सव्वीस हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, पण मला इथे दिसतंय या छत्तीस हा सहाचा वर्ग आहे आणि चौसष्ट हा आठचा वर्ग आहे बघा. ओके, म्हणजे सोळा छत्तीस चौसष्ट या वर्ग संख्या आहे आणि सव्वीस त्यामध्ये वर्ग संख्या नाही आहे, म्हणजे विसंगत किंवा चुकीचं पद किंवा चुकीचा पर्याय कोणता आला तुमचा, सव्वीस ही संख्या. ओके, आता वळूया आपण पुढल्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक पाच कडे. बघा प्रश्न क्रमांक पाच काय दिला आपण ते एकदा पाहून घेऊ. प्रश्न क्रमांक पाच, आठ छेदस्थानी चार, त्याच्यामध्ये नंबर एक ला आठ छेदस्थानी तीन, नंबर दोन ला आठ छेदस्थानी चार, नंबर तीन ला आठ छेदस्थानी पाच आणि नंबर चार ला आठ छेदस्थानी सहा. आता सिंपल याला सोडवताना कसं तुम्ही बघा, इथे आठ छेदस्थानी तीन आहे, आठ छेदस्थानी पाच आहे आणि आठ छेदस्थानी सहा सुद्धा आहे. पण मला सांगा, हे सहा ने आठला भाग जातो का नाही? पाच ने आठला जात नाही, तीन ने पण आठला जात नाही, चार एक चार, चार दोन आठ म्हणजे दोन, म्हणजे तुमचं वेगळं पद याच्यापैकी कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक दोन. या तिन्ही पैकी या तिन्हीला खाल्ल्या संख्येने म्हणजे छेदाने अंशाला भाग जात नाही, पण इथे छेदाने अंशाला भाग जातो बघा डायरेक्टली तो. ओके, डायरेक्टली भाग गेला म्हणजे वेगळं पद काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन, आठ छेदस्थानी चार. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न वर्गीकरणामधील जो प्रश्न असतो विसंगत पद किंवा चुकीचे पद ओळखा, त्यामध्ये तुम्हाला विचारला जातो. मग नवोदय असो, scholarship असो किंवा एन एम एस परीक्षा असो आणि ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुद्धा असो. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. लास्ट प्रश्न आपला सहा नंबरचा.
बघा, नंबर एक ला त्र्याऐंशी दिलेला आहे तुम्हाला इथे, नंबर एक ला त्र्याऐंशी, नंबर दोन ला त्र्याहत्तर सुद्धा दिलेला आहे, नंबर तीन ला सेहेचाळीस दिलेला आहे आणि नंबर चार ला अडतीस दिलेला आहे. जेव्हा आपण प्रश्न पा बघतो तेव्हा आपल्याला प्रश्न थोडासा अवघड वाटतो, बाबा प्रश्न दिलाय कसा ना आम्हाला सोडवायचं कसं. तर एकदम सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला ह्याची सुद्धा सोडवायची. इथे त्र्याऐंशी घ्या बरोबर बाळांनो आणि त्र्याऐंशी मध्ये आठ गुणवले तीन करा. मी जसे प्रश्न तुम्हाला देत आहे आज तसेच प्रश्न तुम्हाला एन एम एस, नवोदय scholarship आणि कोणत्याही ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये विचारले जातात. तर बघा, आठ गुणिले तीन करा, आठ त्रिक चोवीस करा. पुढे इथे त्र्याहत्तर घ्या, सात गुणवले तीन करा, सात त्रिक एकवीस आले. पुढे सेहेचाळीस घ्या, सेहेचाळीस बरोबर चार गुणिले सहा करा, सेहेचाळीस चोवीस आले. पुढे अडतीस घ्या, अडतीस बरोबर तीन गुणवले आठ करा, तीन आठ चोवीस करा. म्हणजे इथे चोवीस आले, इथे चोवीस आले, इथे चोवीस आले. पर्याय क्रमांक दोन ला चोवीस येत नाही. म्हणजे त्र्याऐंशी घेतलं तर आठ गुणिले तीन केलं चोवीस आलं, चार गुणिले सहा केलं तर चोवीस आलं, तीन गुणिले आठ केलं तर चोवीस आलं. बघा, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये फक्त सिरियसली शिकवलं जातं, एकही मी जोक करत नाही. ओके, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना कसं जोक केलेले शिकायला आवडतं, पण कधीतरी सिरियसली पण कुणीतरी शिकवलं पाहिजे. सगळ्यांनीच युट्यूबवरती जोक करीत जर शिकवलं तर मुलं शिकणार नाहीत, बरोबर आहे का? कुणीतरी एकदम स्पष्ट आणि एकदम स्टँडर्ड लेवलने शिकवणं गरजेचं आहे आणि माझी स्टँडर्ड लेवलने शिकवण्याची पद्धत असते, मी कधीही जास्त जोक करत नाही. ओके, तुम्हाला कोणत्याही प्रश्नामध्ये अडचण येत असेल तर कमेंट करा किंवा या नंबरवरती व्हॉट्सअप करा. माझा हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता की तुम्हाला कोणत्या प्रश्नावर अडचण आहे. ओके, नंबर सांगतो पंच्याण्णव झिरो अडतीस झिरो नव्याण्णव सोळा हा नंबर आहे. याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करून कमेंट सुद्धा करू शकता किंवा आपल्या युट्यूबवर सुद्धा कमेंट करू शकता. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जसे की N M S, Navodaya scholarship अशा परीक्षांची सर्व तयारी आपण इथे घेतो. M T S, I S junior, परत ज्या तुमच्या परीक्षा असतील त्या सर्व परीक्षाची स्पेशली बुद्धिमत्ताची तर सर्व बुद्धिमत्ता आणि गणिताची सर्व प्रकारची तयारी करून घेतली जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या N M S Navodaya scholarship ची तयारी करणाऱ्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. अशा ट्रिकने भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. शुभरात्री.